Hello guys, welcome back to my channel, welcome back to new video. So मी आहे तृप्ती आणि आज आहे गणपती बाप्पाचा आगमनाचा दिवस म्हणजेच गणेश चतुर्थी, 7 सप्टेंबर 2024 आणि आता वाजते सकाळचे 6 आणि मी आज लवकर उठली आहे. मी म्हणजे ऑलमोस्ट सगळेच उठतात आणि घरामध्ये सुद्धा सगळे उठलेत आणि सकाळची गडबड ती सुरू झालेली आहे. सर्वांच्या लाडक्या बाप्पाचं आज आगमन होणार आहे. सो आम्ही सुद्धा सगळी तयारी करत आहोत आणि तुम्ही सुद्धा माझ्यासोबत असेच बघणार आहात की दिवसभरात आम्ही गणेश स्थापना कशी करतो आणि आपल्या गणपती बाप्पा कसे असणार आहेत. सो सगळ्यांचीच गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी तयारी जी आहे ती पूर्ण झालेली असेल आणि खूप या दिवसाची खूप जण खूप दिवसापासून वाट बघत असतात. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच गणपती बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता ही लागलेली असते. सो मला असं वाटतं की गणपती बाप्पा एक इमोशन आहे. म्हणजे गणपती बाप्पांना बघणं आणि त्या दिवसाची एवढ्या वर्षापासून म्हणजे पूर्ण एक वर्षभर आपण वाट बघत असतो आणि प्रत्येक वेळेस आपण हेच म्हणत असतो की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. सो ह्या वर्षी मला तर खरंच म्हणजे विश्वासच बसत नाही आहे की असं वाटतं आत्ताच मागच्या वर्षी आपण विसर्जन करून आलो आणि आज फायनली तो दिवस आला आहे. गणपती बाप्पा पुन्हा आपल्या घरी 10 दिवसासाठी आगमन त्यांचं होणार आहे. सो मला तर खूप आनंद वाटतोय आणि सगळ्यांनाच आनंद होत असेल. माझ्यासोबत अशीच कनेक्ट राहा. गुड मॉर्निंग पप्पा. पप्पा आता बघा इथे
Good morning, good morning.
इथे आंब्याचा ढगळा आहे जो आपली परंपरा आहे ते दरवाजावर लावण्यासाठी रेडी करताय. आणि बघा इथे मी रांगोळीसाठी म्हणजे आज मी फुलांचीच रांगोळी काढणार आहे, त्यासाठी मी इथे फुलांच्या पाकळ्या करून घेतल्यात, देठ बाजूला काढलेत आणि छोटीशीच रांगोळी काढणार आहे कारण की इथे जागा पण नाही आहे. सो पप्पांचं हे काम चालू आहे आणि एव्हरी फेस्टिवलला पप्पांचं हेच काम असतं आणि त्यांना ॲक्च्युली जाण्याची पण घाई आहे. सो ऑफिसला जाण्यासाठी आमची थोडी गडबड चालू आहे. तुम्हाला मी दाखवते रांगोळी झाल्यावर कशी दिसते. घाईघाईत काढली मी रांगोळी आणि पप्पांना जायची घाई आहे, त्यामुळे मी आता फटाफट ही फुलांची रांगोळी अशी बनवली आहे साधी. फ्रेंड्स, तुम्ही रांगोळी तर बघितलीच, आता मी घाई गडबडीत फुलांची रांगोळी काढून घेतलेली आहे आणि इथे आता आम्ही पूजेसाठी सर्व सामान रेडी करून ठेवले. बाप्पाच्या आगमनासाठी जे जे लागणारं पूजेचे सामान आहे त्यासाठी इथे अक्षदा, गंध, फुल, हार आणि इथे थोडं सजावटीचं सामान, कापूर आणि इथे तेल इथे आहेत हे शमीपत्र, 5 प्रकारची फळं आहेत, आपलं लागणारं आरती संग्रह आहे, गणेश पुराणाचं पुस्तक आहे आणि हे आपलं आरतीसाठी, आणि इथे आहे टाळ. आता मी आवरून रेडी झाली आहे आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा आगमनासाठी आम्ही सगळे तयार झालो.
मी आता निघालोय बाप्पांना घेऊन येण्यासाठी.
हे बघा सकाळचे वाजता 7:30. बघा इथे बाप्पांना घेऊन येण्यासाठी बघा इथे नारळ, एक पिवळं वस्त्र आणि पाट सुद्धा रेडी आहे. फायनली आम्ही बाप्पांना आणण्यासाठी पोहोचलेलो आहोत.
रात्रभर चालूच असेल ना? बरेच लोक रात्रच घेऊन जातात. हा, हो, मग हे आपले लोकलचे असतील एकदम आसपासचेच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक
आम्ही पोहोचले घरी. हे बघा आता गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी होत आहे आणि एकदम सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये एकदम छान वाटते सकाळी सकाळी. आणि आज पण कोइन्सिडेन्सली पप्पाचं आणि भैयाचं ट्विनिंग झालेलं आहे, व्हाईट व्हाईट.
गणपती बाप्पा मोरया.
सो चलो गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती आला मोरया. चलो
ओम गण गणपतये नमः. ओम गण गण
हो, लाडक्या गणपती बाप्पाला आम्ही घरी घेऊन आलेलो आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. फायनली आम्ही गणपती बाप्पाला घेऊन घरी आलेलो आहे आणि आता लवकरच बाप्पाचा अभिषेक करून स्थापना होणार आहे. गणपती बाप्पाचा चेहरा सुद्धा आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो. मोरया, मंगल मूर्ती मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
बघ मध्य भागा. ओके, बैठ गए बाप्पा.
इथे गणपती बाप्पाचा चेहरा दाखवण्याचा कार्यक्रम होत आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
सो हा पहिला लुक आहे आपल्या गणपती बाप्पा.
मामा की जय.
चला बोला पटकन.
आता गणपती बाप्पाची स्थापना वगैरे झाली आहे आणि पप्पा सुद्धा ड्युटीवर जाण्यासाठी निघालेत.
प्रथमतः सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप माझ्यातर्फे शुभेच्छा. पोलीस ड्युटी ही तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे. त्यामुळे मला माझ्या पोलीस स्टेशनचा जो गणपती बाप्पा आहे ते त्याच्यासुद्धा तयारीसाठी माझे जाणे गरजेचं आहे आणि ते करून मला माझ्या कर्तव्यावर जाण्याची खूप आवश्यकता आहे. कारण की आपल्यासारखे अनेक व्यक्ती आम्हा लोकांची वाट बघत असतात की आमचा गणपती बाप्पा या ठिकाणी ताबडतोब व सुरक्षितरित्या घरपोच व्हावा, या कारणासाठी आम्हाला तिथे हजर राहणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी एकदम घाईमध्ये माझ्या घरामधून निघत आहे. तरी तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे गणेश चतुर्थीच्या पण शुभेच्छा.
गणपती स्थापना झाली आणि चला आता आपण आता आरती करूया सगळे.
करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे राम हरे राम राम राम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. कसं वाटतंय भैया गणपती बाप्पा घरी आले तर?
छान, सुंदर.
पप्पा तुम्हाला कसं वाटतंय?
छान छान एकदम.
सो फ्रेंड्स, आता वाजतायत संध्याकाळचे 7:30 आणि मी आता आज चपाती भाजी बनवते गणपती बाप्पाला जेवण, म्हणजे साधं सुधंच आहे. सो इथे भाजी बनवून रेडी आहे, बटाट्याची भाजी बनवली आहे आणि आता मी इथे चपाती बनवते आणि दीपू तिकडे आपले तळणीचे मोदकसुद्धा बनवते. मम्मी आणि दीपू मोदकाचं काम करताय. मस्त आम्ही तळणीचे मोदक बनवतोय, हे बघा. आणि 21 झाले असेल तर बस कर, परफेक्ट 21 झालेत. आता मोदक बनवून तयार आहेत आणि इथे मी आता तळून घेते. या कढईमध्ये मी 2 चमचे गोवर्धन तूप टाकले आणि हे बघा तुपामध्ये खूपच छान आणि खमंग. कोणी कोणी तेलात पण बनवतं, पण आम्ही शक्यतो तुपातच बनवतो, टेस्टी लागतात.
जास्त करून सगळेजण उकडीचेच मोदक बनवतात, पण आम्हाला जास्त करून हेच आवडतात तळणीचे मोदक. आणि ह्या बाजूला बघा, इथे गिलक्याची भाजी सुद्धा तयार झाली आहे आणि याच्यात थोडासा मी शेंगदाण्याचा कूट टाकून आता ऑलमोस्ट ती भाजी रेडी झाली आहे खाण्यासाठी. सो स्वयंपाक रेडी आहे आणि आज बाप्पाला साधा सुद्धाच आपला म्हणजे नैवेद्य आहे भाजी पोळीचा आणि बाप्पाच्या आवडीचे इथे मोदक तयार झाले. हे बघा. सो फ्रेंड्स, आता जसं की तुम्ही बघितलं, मोदकसुद्धा तयार झाले आणि त्या आरतीसुद्धा आम्ही करून घेतलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही श्री गणेश पुराणात पारायण करत असतो 10 दिवसामध्ये. रोज थोडे थोडे अध्याय घेऊन ते 10 दिवसामध्ये संपवायचे, असा त्याचा नियम असतो. सो दरवर्षीप्रमाणे मम्मी जसं वाचते तसंच आम्हीसुद्धा ती परंपरा कंटिन्यू ठेवणार आहोत. सो आज आहे पहिला दिवस, तर आम्ही गणेश पुराण कथेला सुरुवात करत आहोत. फायनली आता श्री गणेश पुराणाचे आपले 5 अध्याय वाचून झालेले आहेत आणि आजपासून त्या पारायणाला सुरुवात झाली. ती खूप छान वाटते. घरामध्ये सुद्धा खूप छान वातावरण आहे. तुम्हाला माझा चेहरा थकलेला दिसत असेल नक्कीच. आणि आजच्या दिवशी सगळेच थकतात. तुम्हालाही माहिती आहे की ज्या दिवशी आपल्या घरी गणपती बाप्पा येतात त्या दिवशी थोडीशी गडबड असतेच. स्वयंपाक झाला, आरती, मोदक सर्व काही खूप खूप छान पद्धतीने पार पडलं आणि त्याचाच खूप जास्त आनंद आहे. आणि आता बाप्पा घरी आपल्या 10 दिवसासाठी आलेले आहेत आणि बाप्पाचे भरभरून लाड करण्याचा आपण आजच्या दिवशीपासून सुरुवात करणार आहोत. तर
आपल्याच्यानी जे जे होणार आहे ते ते आपण बाप्पासाठी करणार आहोत आणि बाप्पाची सेवा अशीच आपल्या हातून आयुष्यभर घडत राहो हीच बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा देते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर आज तुम्हाला आमचा गणेश स्थापनेचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.